जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कशावर आहे तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आजचा जो व्हिडिओ जो आहे तो म्हणजे दहीहंडी उत्सव या निमित्त बनवलेला आहे. बॅनर एकदम कडक आणि एकदम खतरनाक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. PL file तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे. PL फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर अशा काही पद्धतीची PL file आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला यात संपूर्ण माहिती दिली जाईल, तर व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काय मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी काय तुम्हाला बनवून दाखवणार नाही, PL file कशा पद्धतीने आहे ते दाखवणार. मी Pixallab ओपन करून घेतो, त्यानंतर PL file open करून घेतो. बघू शकता PL file काय अशा पद्धतीने आपल्यासमोर आलेली आहे, खतरनाक पद्धतीने. यात तुम्हाला तुमचा फोटो, नाव वगैरे चेंज करून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला लेअरवर जायचे. लेअरवर गेल्याच्यानंतर इथं फोटोवर क्लिक करायचे आणि दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन इथं तिसऱ्या नंबरच्या ऑप्शन येऊन सॉरी तुम्हाला इथून जाऊन कुठला पण एक फोटो टाकायचा आहे. आणि फोटो टाकल्याच्यानंतर तुमचा जो फोटो होईल तो चेंज होईल आणि तुमचं नाव काय अशा पद्धतीने चेंज करायचे तुम्हाला तर माहीत आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचं आहे आणि तिथं जे तुमचं नाव आहे ते टाकून इथं कॉपी पेस्ट करायचं आहे. जर तुमच्यापाशी फॉन्ट नसतील तर त्याच्यावर काही दिवसामागेच आपण व्हिडिओ टाकलेला आहे, हे फॉन्ट त्या 50 फॉन्टमध्ये हा पण फॉन्ट आहे. जर तुम्हाला फॉन्ट पाहिजे असतील तर तो डाउनलोड करून घ्या, तुम्हाला हे 50 फॉन्ट मिळून जातील. त्यानंतर जर तुम्हाला काही तुमच्या मित्राचा वगैरे फोटो टाकायचा असला ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने जे आहे ते बनवलेले आहे. आता कशा पद्धतीने बनवले आहे तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो मी. तर सर्व काही तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कसं काय केलेलं आहे, बॅकग्राऊंड कसं घेतलं काय नाही. तर बघू शकता काय अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर जे आहे आपला फोटो घेतलेला आहे आपण एक अशा काही पद्धतीचा एकदम खतरनाक फोटो आहे. त्यानंतर खालच्या साईडला एक पट्टी घेतलेली आहे व्हाईट कलरमध्ये, त्यावर जो आहे आपला फोटो ॲड करून घेतलेला आहे. आणि ते जो तुमचं जे काय नाव असेल ते नाव टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं अशा काही पद्धतीने नाव टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता जे काय आहे दहीहंडी उत्सव नाव ते टाकलेलं आहे, बघू शकता. आणि शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजामाता यांचा फोटो घेतलेला आहे, बघू शकता काय अशा पद्धतीने. आणि या कोपऱ्यात जे आहे ते दहीहंडीची एक PNG टाकलेली आहे. काय अशा पद्धतीने बॅनर आपण क्रिएट केलेला आहे. जर बॅनर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दहीहंडी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.